नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
बारसारखं बनवलेलं आहे. आमच्या भूमिकाळी इथून जातात येतात, किती दुर्घटना घडू शकते, याच्यासाठी आम्ही आता आंदोलन केलेलं आहे. आम्ही रोज आता इथे येणार. आज त्यांना फुलं दिली आहेत, उद्या हार देणार, परवा नारळ देणार आणि नंतर जेसीबी यांचा सत्कार करणार आहोत असं आम्ही ठरवलेलं आहे. मला असं वाटतं तुमच्या दुकानाकडून तुमच्याकडून सुद्धा काहीतरी हालचाल व्हायला पाहिजे दादा.
आम्ही सांगितलं ना, आम्ही बोललो ना तिथे,
दादा, तुमच्याकडनं व्हायला पाहिजे.
ए
लेटर पण दिलं, आम्ही बोललो तिथे पोलीस स्टेशन.
आरामात जरा, आरामात.
काय माहितीये, तुम्ही ना बघा, मी दारू पिणारा माझी बंदी नाहीये, प्या तुम्ही घरी जाऊन प्या, तुमच्या तुमच्या घरी
बरोबर.
कसं आहे,
जाऊन प्या.
दारू घ्या आणि घरी जाणार, विकायला आमची बंदी नाहीये.
तुमच्या दुकानातून एक, या पूर्ण रोडला तुमचं एकच दुकान आहे. तुमच्या दुकानातून तुम्ही दारू विका, तुमचं जे काय आहे ते तुमचं लायसन्स आहे नाही ते तुमचं तुम्हाला माहिती. आम्ही त्याच्यामध्ये अजून पडलेलो सुद्धा नाही आणि आम्ही तुमच्या दुकानाची तक्रार सुद्धा केलेली नाही. तुमच्या दुकानातून लोक जर दारू घेत असतील तर ती तुमची जबाबदारी. तुम्ही इथे 10 माणसं ठेवता ना, 2 माणसं बाहेर ठेवायची आणि इकडे पाठवण्यासाठी किंवा घरी पाठवणे. इकडे जर माणसं बसली तर आम्ही तुमच्या दुकानाची तक्रार करायला जाऊन करणार.
पण गेले तिकडे
नाही दादा, तुम्ही तरी
कंप्लेंट केले तुम्ही, ऐका
कंप्लेंट
हँडल करा.
ऐका, आम्ही तुम्हाला काय सांगतो, ऐका, कोणी उलट बोलत नाही.
आपण स्वतः तर उलटेच बोलतात आम्हाला.
आम्ही आल्याच्यानंतर सगळे पळतात, तुम्हाला उलट बोलतात.
सगळे पळाले.
तुम्ही आता
तुम्ही तुमचे गिरायक आहेत म्हणून सांगताय. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ऐका, मला तुमच्या दुकानाचा विरोध नाहीये, मला तुमच्या दुकानाशी मला घेणं देणं पण नाहीये. आम्ही 7 दिवस कंटिन्यू रस्त्यावरती राहणार आहे. जर तुम्ही तुमची 10 माणसं तुम्ही कामाला ठेवताना एकाच माणूस तुम्ही फक्त बाहेर ठेवा आणि जे कोणी इथून दारू गिरू घेतात त्यांना तुम्ही तुमच्या घरी जावा नाही तर कुठे पण जावा.
चला ना.
सांगू, हे मेन नाही धंद्यावाल्यांना तुम्ही बोला,
आता उठवला धंदेवाल्यांना आम्ही,
धंद्यावर हाकललं मी, धंद्यावर हाकलतो,
ते नाही लागणार ना कोण नाही पिणार,
धंदेवाल्यांना अक्कल
पण ती तुमची पण जबाबदारी आहे,
ते नाही लागणार ना.
तुमची जबाबदारी आहे.
पण तेवढी तुमची पण जबाबदारी आहे.
आमचा माणूस बाहेर होता सुद्धा.
तुमची पण एक जबाबदारी ठेवा की इकडे कोणतरी रस्त्यावरती दारू प्यायला बसलं नाही पाहिजे. कारण जर इथे काही दुर्घटना घडली म्हणजे इथून महिला जातात, जर छेडाछेडी झाली ना तर पहिले मी दुकानावर कारवाई करीन, मग त्यांना तर मारेन मी, त्यांचा तर विषय सोडून द्या, दुकानाला पण सोडणार नाही मी.
अहो किती नालायक. नाही, छेडाछेडी किती मुली सांगत नाही,
तुम्ही एक माणूस ठेवा, त्यांना हाकलवा,
दारू पिते, करते, तुमच्या दुकानाची दारू नाही, नशा करते, चरस घेते, रोज
सांगत नाहीत आपल्या गरीब मुली आहे, सांगत नाही. फक्त तुम्ही जबाबदारी आहे की दारू प्या आणि आपल्या घरी जाऊन प्या, ही तुमची जबाबदारी आहे.
रोज बघतो आम्ही. आणि मला पण रोज बघत असताना मी रोज इथून 2 राऊंड मारते रोज.
तेवढं करा जरा, एक माणूस ठेवा आणि हे करा, वापस यायला लावू नका.
एवढंच आहे.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. काशीमिरा परिसर आणि या काशीमिरा परिसरामधला झरीमरी तलाव आणि या झरीमरी तलावाच्याच बाजूला एक असलेला वाईन शॉप, ज्या वाईन शॉपने आजूबाजूचा 1 किलोमीटरचा परिसर आपल्या ताब्यातच घेतला की काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. हा वाईन शॉपवरती जेवढे लोक दारू पिण्यासाठी येतात, दारू घेऊन जातात व येथेच असलेल्या आजूबाजूच्या परिसरात बसून मजेशीरपणे या ठिकाणी दारू पीत बसतात. ज्या रहदारीच्या रस्त्यावरून महिलांची ये जा होते त्याच रस्त्यावरती असे कृत्य या मीरा भाईंदर शहरामध्ये होत आहे. ज्या ठिकाणी रस्त्यावरती पूर्णपणे गाड्या लावल्या जातात व त्या गाड्याचाच आडोसा घेऊन त्याच आडोशाला हे दारुडे बसून या ठिकाणी दारू पितात, येणाऱ्या जाणाऱ्या महिलांनाही छेडखानी करतात. या सर्व विषयावर नजर टाकून मीरा भाईंदर शहरातील सचिव सचिन साळुंके साहेब यांनी आज एक अनोखं आंदोलन केलं. सर्व दारुड्यांना गुलाबांचे फुलं देऊन त्यांना सांगितलं की या ठिकाणी तुम्ही रोज बसत जा.
मेरे भाई लोग, आपको मैं गुलाब दे रही हूँ, पळू नका. तुम्हाला गुलाब देते. तुम्ही आपल्या देशाचा महसूल वाढवताय, तुम्ही खूप चांगलं काम करताय. तुम्हाला आम्ही इथे रोज बसा तुम्ही, तुम्हाला कोणी नाही काय ए, येले हे गुलाब घे, तुला घे. रोज इथे बसायचं, रोज इथे बसायचं. हे घ्या, द्या अजून, पळायचं नाही. रोज इथे बसायचं, येलो, रोज इथे बसायचं. आणि इथल्या आमच्या प्रभागातल्या आया बहिणी आहेत ना, खूप चांगल्या सुरक्षित आहे. तुम्हाला घरदार नाही आहेत, काय करणार तुम्ही? इथे बसायचंय रोज, इथे बसून भागो मत, भागो मत. रोज इथे बसायचंय आणि रोज तुम्ही, आम्ही तुम्हाला रोज गुलाब देणार आहोत. रोज तुमचा आम्ही सत्कार. ये लो भाई, ओ भाई, ये भाई,
करने का नहीं हम लोग.
गुलाब ऊपर पड़ा ना.
ए, ऐसा दारू लेके इधर बैठने का, रोज बैठने का, हम कुछ नहीं करेंगे, कोई कुछ नहीं करेगा. अच्छी बात है, आप हमारे देश का महसूल बना रहे हैं. आपके आपके पैसे के ऊपर ही हम लोग जी रहे हैं और हमारे प्रभाग के सब महिलाएं सुरक्षित है. आने जाने वाली बेटियां मस्त सुरक्षित है. आपको नहीं कोई घर नहीं है भाई, नहीं घर है.
ये चेना इनको ये भी बहुत अच्छे से सपोर्ट करते हैं.
ये लो, तुम क्यों नहीं ले रहे हो?
बहुत अच्छा काम करते हैं और ऐसा ही चलना चाहिए, ऐसा ही चलना
तुला मराठी समजतं? घे, घे ना दादा, घे. रोज इथे बसायचं, घर नाही ना तुम्हाला, रोज इथे बसायचं, रोज दारू प्यायचं, रोज दारू प्यायचं, इथे बसून प्यायचं, इथे बसायचं आणि दारू प्यायची.
ये ऐसा ही चलना चाहिए. बहुत अच्छा काम करते हैं.
तुम्हाला कोणी काही बोलणार नाही. तू कुठे राहतो बाबा?
किधर रहता है तू?
ये बिल्डिंग में रहता है और इधर आके पीता है बैठ के. शर्म आती है तुमको? शर्म आती है क्या?
तुम्हारा बाप का
इथून आमच्या मुली बाई जातात, जीव मुठीत धरून जातात.
तुम्हारे एरिया का पैसा देते तुमको.
अरे तुम्ही कधी काय घसवाल सांगेल. आज 4-5 वर्ष झाली मी ह्याला हे करते की आमच्या इथला हा दारू. अरे तुम्ही प्या, आमचा विरोध नाही, तुमच्या घरात बसून प्या, तुम्हाला विरोध नाही.
करते
याने द्या, याने फुल दे, तुम्हाला दिलंय, दिले नाही.
दिलं याला फूल.
रोज बैठेगा ना दारू पीने को?
रोज
अरे गुलाब
ए, गुलाब कल भी देंगे, कल भी बैठो इधर, कल भी लाके दूंगी मैं गुलाब.
दो चार दोस्त लाके
हमारे मनसे महिला सेना आके तुम्हारा सत्कार करेंगे. आज तो फूल दिया, कल इतना बड़ा, इतना बड़ा हार देंगे.
कल हाथ डालेंगे तुमको. बहुत अच्छा काम करते.
शर्म आनी चाहिए तुमको, शर्म आनी चाहिए.
ध्यान ध्यान चने वाले.
हा चणेवाल्याला पण देऊया इथे.
आप जो बोले ना आंटी, सच बोले हैं.
हाँ, ये लो तेरे को भी गुलाब. सुन सुन मेरे बेटे, यहाँ से मेरी बेटियां जाती आती रहती है.
हमारे बहू बेटी भी.
हाँ, चला चला, बेटियां एकदम मस्त है. मेरे बहू बेटियों को कोई तकलीफ नहीं है लोगों से. मेरी बहू बेटी यहाँ से जाती है, जान मुट्ठी में पकड़ के जाती है.
ये समझना चाहिए.
काय सांगाल ताई, आज या ठिकाणी येऊन तुम्ही इथे जे नशा करणारे, दारू पिणारे जे लोक आहेत त्यांना तुम्ही गुलाबाचे फुल दिलेलं आहे, काय संकल्पना आहे?
दादा, मी कविता वायंगणकर, मनसे महिला शहर अध्यक्षा. गेली अनेक वर्ष इथे जे चाललं ना दारू पिण्याचं, मी आणि इतर पक्षातल्या लोकांनी पण हे केलेलं आहे, पण काही प्रतिबंध आलेला नाही. माझ्या लेकीबाळी इथून जीव मुठीत धरून जातात. इथे हे तरुण मुलं किंवा ही घाणेरडी लोक इथे दारू पीत बसलेली असतात. ज्यांची घरदार आहेत, या बिल्डिंग मध्ये राहतो असं एक म्हणाला, ते लोक इथे येऊन पितात, इथे चकना पुरवणारे आहेत. माझा या दारू पिण्याला विरोध नाहीये. ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या घरी प्यावा. इथे रस्त्यावर नाही. हा काय अड्डा आहे का? हा काय बार आहे का? तुम्ही इथे बसताय प्यायला आणि मस्त राजरोसपणे चाललेलं आहे. मी गेली अनेक वर्ष पाठपुरावा करते काशीमिरा पोलीस स्टेशन पासून. आज आम्ही काशीगाव पोलीस ठाण्यामध्ये पण पत्रक दिलेले आहे. आमचे सचिन दादा साळुंखे यांनी आता विडाच उचललेला आहे की इथे हे जे बसतायत ना, ह्यांना पुष्पहार द्यायचा, फुलं द्यायची. आज आम्ही फुलं दिलेत, उद्या पुष्पहाराने यांचं स्वागत करू, परवा नारळ देऊ आणि यांना सांगू बसा इथे. माझ्या मुलीबाई इथून जाणार आहेत ना, चांगले आहेत, एकदम निर्धास्त जात आहेत, जीव मुठीत धरून जात आहेत. तो तुमच्या माध्यमातून सांगते, इथे जाणाऱ्या खूप महिला सांगतायत, पण मला असं वाटतं सर्व महिलांनी पुढे यायला हवं या प्रश्नासाठी. आम्हाला सन्माननीय राजसाहेबांचा आदेश आहे, जिथे अन्याय असेल तिथे लात मारा, जिथे लोकांना गरज आहे मनसेची साथ हवी आहे तिथे साथ द्या. एवढंच बोलते मी. आता सचिन दादा साळुंखे बोलतील.
सचिन भाऊ, आज या काशीमिरा परिसरामध्ये दारुड्यांचा अक्षरशः भरमार या ठिकाणी दिसतोय, कुणावरती आक्षेप आहे तुमचा?
कसं आहे, आता पहिले महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाने पहिले पण या लोकांना, हे जे हरामखोर इथे बसतात दारू प्यायला आणि नशा बिशा करत, त्यांना पहिले पण फटके दिलेले आहेत. काशीगाव पोलीस स्टेशनचं पण वेळोवेळी सहकार्य लाभलेलं असतं, ते पण लगेच येतात, कारवाई करतात. पण दरवेळेला काय होतं की ते बेवडे दिसतात तर प्रत्येक जण इकडून जाणार फक्त एवढंच बोलतो की पोलीस काय करतात, बाकीचे काय करतात. मग त्याच्यामुळे आम्ही यांना मारून झालं, काशीगाव पोलीस स्टेशन यांना मारून झालं, यांच्यावरती कारवाई झाल्या, पण हे काय सारे सुधरत नाहीत. मग तेव्हा आमचे जे महिला शहराध्यक्ष कविताताई वायंगणकर मॅडम आहेत, यांनी आम्हाला सांगितलं की आपण एक काम करूया, आपण यांना आज यांना गुलाबाचं फुल देऊया. आम्ही हा जो तबेलापासूनचा ते ग्रीन विलेज पर्यंतचा जो रस्ता आहे हा 7 दिवसासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या हाती घेते आणि याच्यामध्ये एक मोहीम राबवते की आजपासून 23 तारखेपासून 30 तारखेपर्यंत सलग 7 दिवस या रस्त्यावरती जे पण दारू प्यायला बसतील त्या दारू पिणाऱ्यांचा आम्ही सत्कार करू. त्यांना आम्ही कोणत्या प्रकारे मारणार नाहीये, त्यांना आम्ही प्रोत्साहन देतोय. कारण काय होतंय, त्यांच्यावर कोणती कारवाई होत नाहीये, त्यांच्यावरती काहीच होत नाहीये. आणि खरं बघायला गेलं तर भारताची अर्थव्यवस्था तेच चालवतात असं त्यांना पण वाटतंय, कारण ते रोज बिचारे काम करून येतात, इथे दारू प्यायला बसतात, त्याच्यामुळे भारताची अर्थव्यवस्था वाढते आणि भारत त्याच्यामुळे यांच्यामुळे चालतोय. त्याच्यामुळे आम्ही पण विचार केला की बरोबर यांना रोज मारणं चुकीचं आहे, तर आज आम्ही यांना गुलाब दिले, उद्या आम्ही यांना हार घालू. त्याच्यानंतर आमचे जे संदीप राणे साहेब शहर अध्यक्ष यांनी आम्हाला सांगितलं यांचा जेसीबीने पण सत्कार करा, म्हणजे कसं होईल, यांना जर आम्ही प्रोत्साहित केलं तर हे अजून 10 जण घेऊन येतील आणि ते दारू पितील. पण झालं असं की त्याच्या एकदम विरुद्ध झालं. जसं आम्ही गुलाबाचे फुल आणले आणि मला हे लोक माझे चेहरे सगळे ओळखतात, हे जिथे बसतात ना यांना माहिती आहे की हा आला आता इथे चपटायला चालू करेल, त्याच्यामुळे मी जरा लेट आलो. पण जसं आमच्या मॅडम आल्या आणि त्यांना गुलाब द्यायला चालू केलं तसं त्याला ते पळायला चालू केलं. अरे आम्ही जेव्हा मारतो तेव्हा पण तुम्ही पळता, आम्ही जेव्हा तुम्हाला गुलाब देतो तेव्हा पण तुम्ही पळता. अरे जेव्हा गुलाब देतो तेव्हा बसा नाही ते, आम्ही तुम्हाला इथे ऑफिस खोलून देतो, तुमचा एक अड्डा बनवून देतो, तुम्हाला तेच पाहिजे ना. कारण आणि माझी इकडच्या सर्व पक्ष, इकडचे जे पण जिथे पण पक्ष असतील, संघटना असतील, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने जर समजा तुम्ही पण पुढचे 7 दिवस जर इथे 7 दिवस येऊन थांबलात, जसं आज आम्ही 7 दिवस थांबले, पुढचे 7 दिवस तुम्ही येऊन थांबलात तर मला नाही वाटत तिथे कोणता दारुडा रस्त्यावरती बसेल. कारण आपली जबाबदारी हीच आहे की बाबा आपल्याला रस्त्यावरती दारुडा बसू द्यायचा नाहीये, जेणेकरून इकडच्या ज्या काही महिला आपल्या कामावरून जात असतील त्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे. हे आपल्या प्रत्येकाला वाटतं, मग वाटतं तर तुम्ही त्याला प्रत्यक्षात आणा. आज आम्ही जर आजपासून 30 तारखेपर्यंत जर महाराष्ट्र सेना कार्यरत असेल तर पुढचे 7 दिवस तुम्ही घ्या, त्याच्या पुढचे 7 दिवस दुसरा पक्ष घेईल, त्याच्यानंतर संघटना घेईल. जर या गोष्टी आपण वेळोवेळी करत राहिलो तर इथे कोणताही दारुडा बसण्याची हिंमत करणार नाही.
एका वाईन शॉपमुळे आजूबाजूचा 1 किलोमीटरचा परिसर संपूर्ण वाईन शॉपनेच घेतला, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. वाईन शॉपवाल्याची जबाबदारी नाही आहे.
वाईन शॉपवाल्याचीच ही पूर्ण जबाबदारी आहे की बाबा आपण जे दारू देतोय ते जर बाजूलाच बसत असतील तर त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. त्यांनी काशीगाव पोलीस स्टेशनला फोन केला पाहिजे, आम्हाला सांगितलं पाहिजे, किंवा स्वतः त्याची माणसं ठेवली पाहिजेत. ते त्यांची माणसं ठेवतात लाईन सेटल करण्यासाठी, किंवा जास्त लाईन झाली तर ट्रॅफिकवाले फाईन मारतील, बाईकवाल्याला फाईन मारून त्यांची माणसं ते सेटल करण्यासाठी ठेवतात. तर त्यांच्यावरती पण कारवाईसाठी आम्ही पत्र देतो. त्या दुकानावरती ते दुकान बंद झालं पाहिजे, त्या दुकानावरती कारवाई झाली पाहिजे, नाही तर ते दुकान त्यांनी दुसरीकडे कुठे ते सेटल केलं पाहिजे. कारण हा रस्ता हा रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यावरून आमच्या ज्या महिला आहेत, प्रभागातील महिला आहेत, आमच्या आया बहिणी आहेत, या जॉबला जातात सकाळी आणि संध्याकाळी त्यांच्या घरी जाता रस्ता आहे. या रस्त्यात तुमच्या या आरामखोरांसाठी माझ्या महिला इथून रस्ता बदलणार नाहीत, या आरामखोरांना मी कायमचं बदलून टाकीन. त्याच्यासाठी 7 दिवस कंटिन्यू 7 दिवस आम्ही यांना प्रेमाने आज फुलं दिली आहेत, उद्या यांच्या गळ्यात हार घालू, नाही ऐकलं तर परवा यांचा जेसीबीने सत्कार करू, आणि जर तरी पण नाही ऐकलं तर अजून काहीतरी करू. यांना मारणार नाही, यांना शिव्या नाही देणार, पण यांना असं करणार की यांना लाज वाटली पाहिजे स्वतःची की आपण ज्या गोष्टी चुकीच्या करतोय. आता गुलाब घेऊन पळताना त्यामुळे लाज वाटते, ते आम्हाला सांगतात की दादा आमचं चुकलं, उद्यापासून आम्ही बसणार नाही. पण होतं काय तर उद्या आम्ही नाही आलो तर वापस वापस बसणार. त्याच्यामुळे कंटिन्यू 7 दिवस आम्ही आमच्या शहराध्यक्ष कविताताई वायंगणकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली कंटिन्यू 7 दिवस इथे आम्ही राहणार आहे. सलग 10 वाजेपर्यंत आम्ही थांबणार आहे, कारण 10च्या नंतर ते दुकान बंद होतं, त्याच्यामुळे ते इथे यायचा प्रश्न नाही. त्याच्यानंतर मला असं वाटतं प्रत्येकाने जमलं तर आम्ही अजून पुढे पण इथे बसू, आम्ही इथे थांबू. पण माझी एवढीच कळकळीची विनंती आहे प्रभागातील प्रत्येक पक्षाला, संघटनेला की तुम्ही पण इथे या, ज्यावेळेला आम्ही नसू तेव्हा तुम्ही या, कोणी पण या, कोणी पण श्रेय या, काही करा, फक्त इथे बेवडे बसले नाही पाहिजेत. आणि ज्या घटना पूर्ण महाराष्ट्रामध्ये घडतायत ती घटना आपल्या मीरा भाईंदरमध्ये, आपल्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये घडू नये एवढीच मी विनंती करतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. निकाल इसको, चल निकाल.
आणि उद्या ही गाडी बिडी दिला पाहिजे इथं.
आता फक्त तुम्हाला हे करतोय.
तुमच्यासाठी आमचं मंदिर येणं जाणं बंद झालं. आमच्या माया मावशीचं, बहिणीचं, सगळ्यांचं, आया बहिणीचं, गावदेवीचं मंदिर आहे आमचं इथं. आम्ही येणं जाणं बंद झालं तुमच्या लोकांसाठी. टाळा लागला त्या गेटला. आम्ही संध्याकाळी कधी येऊ नाही शकत इथं मंदिरात.
कोण हप्ता कोण देतो? कुछ ते हप्ता कोण घेते रे तुझा? हप्ता कोण देते तेरा?
बता इसको. कौन लेता रे, बता रे तू.
हे बाबू, खरं खरं सांग.
बीएमसी वाला.
हाँ, बता.
बीएमसी वाला हफ्ता लेते थे ना?
हाँ.
बीएमसी में हफ्ता लेने के लिए नाम बोल.
पावती घ्या त्याच्याकडून.
और किसको हफ्ता देता है रे?
सब ये जितना रेडी लगा रहा, सब हफ्ता देते हैं.
अरे, किसको देता है हफ्ता?
किसको देता है हफ्ता?
पूछना.
अरे, बाबू, कुछ बोल रहा है.
कौन देता है हफ्ता?
किसको पूछना?
तू बोल रहा है ना, तो बता ना, तेरे को मालूम है ना.
अरे सर, मैंने भूल लिया ना.
हफ्ता किसको देता है वो बोल.
उसको बता रहे, किसको देता हफ्ता, बोल रे.
बता बता भाई, बता तू.
बता, हफ्ता बता.
डरना नहीं, बता तू.
गावठी वाला और से?
बता तू, हफ्ता किससे लेता है?
और
कौन हफ्ता लेके जाता है?
पुलिस वाले हफ्ता लेने बात हफ्ता दे रहा है. कौन सा पुलिस वाले को हफ्ता दे रहा है?
फोटो है वो हफ्ते वाले का मोबाईल, कुछ फोटो खींचा हुआ है.
गाड़ी निकाल, चल गाड़ी निकाल, गाड़ी काढ. आले आले. ए, गाड़ी काढ, गाड़ी काढ.
नाम मत खराब कर.
ये लोग बेचारे इतना मेहनत करते हैं और तू बोलते हफ्ते लेते.
पुलिस वाला हफ्ते लेते बोलते.
तू गाडी काढ.
गाडी काढ, चल गाडी काढ, इथे गाडी लागलीच नाही.
बाबा, इकडे इकडे, थोडस इकडे गाडी लागली. अच्छा ना, आता रस्ता पूर्ण खाली झाला ना, काही फोटो घ्या, म्हणजे सर्व खाली झाला मग.
जाऊ दे, काहीतरी फरक व्हायला पाहिजे.
केलं ना.
त्यांना दारू भेटते, चकना भेटते.
अरे प्रवीण साहब, हमारा क्यों निकाले?
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.